आशिया कप दोन हजार पंचवीस साठी भारतीय संघाची काल घोषणा झाली. या स्पर्धेसाठी सूर्यकुमार यादव भारताचा कर्णधार तर शुभमन गिल उपकर्णधार असणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं दोन हजार पंचवीसच्या महिला एकदिवसीय विश्वचषकासाठी भारतीय महिला संघाची घोषणा केली. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली आणि स्मृती मानधनाच्या उपकर्णधार पदाखाली भारतीय संघ पहिल्यांदाच विजेतेपद मिळवण्याचं लक्ष्य ठेवणार आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा वार्षिक करार जाहीर केला असून एकाही खेळाडूला अ श्रेणी मिळालेली नाहीये. तर बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान यांना अ श्रेणीवरून ब श्रेणीत घसरवण्यात आलंय. या कराराचा कालावधी एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत असेल. दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. तर काल झालेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं यजमान ऑस्ट्रेलियाचा ब्याण्णव धावांनी पराभव केला आहे. ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदने सिंकेफिल्ड चषक बुद्धिबळ स्पर्धेची दमदार सुरुवात करताना पहिल्या फेरीत भारतीय सहकारी जगज्जेता दोम्माराजू गुकेशवर मात केली. या कामगिरीसह त्यानं लाईव्ह रेटिंगच्या क्रमवारीत तिसऱ्या स्थानी झेप घेतली. महिला नेमबाज मनू भाकरनं काल कझाकिस्तानमधल्या शामकेंट इथं झालेल्या आशियाई नेमबाज अजिंक्यपद दोन हजार पंचवीस स्पर्धेत महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले असून तिनं दोनशे एकोणीस पॉईंट सात गुणांसह तिसरं स्थान पटकावलंय. महिला ग्रँडमास्टर तानिया सचदेवने महिला ग्रँड मास्टर्सचा किताब जिंकून देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. तिला ब्युटी विथ ब्रेन म्हणून देखील संबोधलं जातं. दिल्ली प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या सत्तावीसावा सामना थरारक झाला. या सामन्यात ईस्ट दिल्ली रायडर्सनं ओल्ड दिल्ली सिक्सला एकवीस धावांनी पराभूत केलं. या विजयासह ईस्ट दिल्ली रायडर्सनं आठ पैकी सहा सामने जिंकून पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थान पटकावलंय.